15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट आपल्यासाठी एक अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचे स्मरण करून देणारा हा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. 1947मध्ये आपल्या महान स्वातंत्र्य सैनिकांच्या अथक परिश्रमामुळे आणि त्यागामुळे भारत स्वतंत्र झाला. या दिवशी शाळा कॉलेजमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी शिक्षक आणि विद्यार्थी भाषण देण्यासाठी मंचावर येतात. स्वातंत्र्य दिनाच्या शुभ दिवशी प्रत्येक विद्यार्थ्याने स्वातंत्र्य दिन भाषण द्यायला हवे. आज आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताने इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवले आणि जवळपास 150 वर्षाच्या पारतंत्र्यातून स्वतःला मुक्त केले. आपल्या देशाला हे स्वातंत्र्य काही सहज मिळाले नाही. यासाठी कित्येक क्रांतिकारकांनी आपले रक्त सांडले आहे. कित्येकांनी आपल्या निधड्या छातीवर इंग्रजांच्या गोळ्या झेलल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपले संपूर्ण जीवन देशासाठी अर्पण केले आहे. कष्ट आणि जिद्दीने भारताने सुमारे कित्येक वर्ष आपल्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला. अशा कठीण काळातून गेलेल्या सर्व महान क्रांतिकारकांचे आज स्मरण करूया आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. इंग्रजांच्या राजवटीत आपल्या महान पूर्वजांनी सामोरे गेलेल्या कठीण प्रसंगाचा आणि त्याच्या संघर्षाचा आपल्याला विसर पडू नये म्हणून प्रत्येक स्वातंत्र्यदिनी आपण केवळ झेंडावंदन आणि स्वातंत्र्य दिन साजरा न करता देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या सर्वच वीरांना आदरांजली वाहत असतो. या शुभदिनी शाळा व महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करत असतात. ही गाणी ऐकून देशभक्ती आणि राष्ट्रप्रेमाच्या भावनाने आपले हृदय भरून येते. सरकारी कार्यालयांमध्ये हा दिवस सुट्टीचा असतो, परंतु तरीही सर्वच कर्मचारी आणि अधिकारी देशाच्या तिरंगी ध्वजाला मानवंदना देण्यासाठी एकत्रित येतात. आपल्या राष्ट्रीय ध्वज तिरंग्यात केशरी, पांढरा आणि हिरवा असे तीन रंग असतात. केशरी रंग त्याग आणि शौर्याचे प्रतीक आहे. पांढरा रंग सत्य, शांती आणि पवित्रता दर्शवतो. तसेच हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक मानले जाते. याचबरोबर तिरंग्यामध्ये एक अशोक चक्रसुद्धा आहे, ज्यात 24 आरे असतात. स्वातंत्र्यदिनी शाळा, कॉलेज, शासकीय आणि प्रशासकीय अशा सर्वच ठिकाणी तिरंगी ध्वज फडकवला जातो.
स्वातंत्र्यलढ्याबद्दल लोकांना प्रबोधन करण्यासाठी भाषणे व माहिती दिली जाते. देशात बदल घडवण्याची प्रचंड शक्ती आपल्या देशातील तरुण पिढीमध्ये आहे. कोणत्याही देशाचे भविष्य हे त्या देशातील तरुण पिढीवरच अवलंबून असते. म्हणून देशाची सेवा करणे आणि देशाच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे हे आपले म्हणजे तरुण पिढीचेच कर्तव्य असते. स्वातंत्र्यदिनी दरवर्षी नवी दिल्लीत राजपथ असतो, मोठा उत्सव असतो. जिथे पंतप्रधानांनी ध्वजारोहण केल्यानंतर राष्ट्रीय गीत गायले जाते. तसेच राष्ट्रीय गीतासह 21 तोफांची राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात येते आणि हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टीही करण्यात येते. सर्व सेना स्वातंत्र्यदिनाच्या परेडमध्ये भाग घेतात आणि आपल्या महान भारत देशाला वंदन करतात. आपला भारत महान का आहे? आपला देश महान आहे कारण वसुधैव कुटुंबकम अर्थात संपूर्ण जग एक कुटुंब आहे अशी संस्कृती असणारा आपला देश. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया ही आपल्या देशाची शिकवण आहे. पहिल्याच प्रयत्नात मंगळावर पोचणारा भारत हा एकमेव देश आहे. एक तो दिवस होता जेव्हा 1963 मध्ये आपले पहिले रॉकेट एका सायकलीवर आणण्यात आले होते आणि आज तीच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच ISRO म्हणजेच इस्रो जगातल्या सर्वात यशस्वी अंतराळ संस्थांपैकी एक आहे. There is no country more deserve than India. रंगांचा देश जिथे रोज एक नवीन सण असतो. आपली कला, संस्कृती, सभ्यता इतकी समृद्धशाली आहे की 5000 वर्षांपूर्वी जेव्हा जगभरात लोक उपासमारीने मरत होते तेव्हा भारतात हडप्पा आणि सिंधू सभ्यता उन्नतीच्या शिखरावर होती. ऋग्वेद जगातला सर्वात प्राचीन लिखित ग्रंथ आहे. भारतीय संस्कृती आणि वेदांनी हजारो वर्षांपूर्वीच बिंदू, शून्य, संख्या प्रणाली, नौकानयनशास्त्र, दिनदर्शिकेपासून ते नृत्य, गायन, वादन आणि सर्व कलांसोबत अध्यात्म, खगोलशास्त्र, साहित्य, विज्ञान, अभियांत्रिकी, गणित, शेती, व्यवसाय, वैद्यकीय विज्ञान तसेच अंतराळ विज्ञानापर्यंतचे लिखित प्रमाणित ज्ञान दिले आहे.
विश्वातील सर्वाधिक प्राचीन शहरे भारतात आहेत. भारतातील सुवर्ण मंदिर जगभरात प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. या ठिकाणी जात, धर्म, वर्ग, वय या गोष्टी न बघता दररोज जवळपास 1 लाख लोकांना श्रद्धेने जेवण दिले जाते. असा देश कुंभमेळ्यात एकावेळी 15 कोटींपेक्षा जास्त भक्त असतात. भारतात मनाला शांती देणारे बुद्धांचे विचार आहेत. अनेकतेमध्ये एकतेची यापेक्षा सुंदर कल्पना जगात कुठेच नसेल. जगातले 75% वाघ भारतात आहेत. त्याचबरोबर भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा नर्मदा नदीच्या लहानशा तीरावर बनवलेला जगातील सर्वात उंच पुतळा, जगातील सर्वात मोठी शाळा, सर्वात उंच क्रिकेटचे मैदान, तरंगते पोस्ट कार्यालय, जगातील सर्वात स्वस्त चारचाकी, जगातील सर्वात मोठा रेल्वे पूल भारताची शोभा वाढवत आहेत. जगात सर्वात जास्त महिला वैमानिक भारतात आहेत. सर्वांना आपल्या देशात त्यांचे हक्क मिळतात. जगातील सर्वात मोठा मसाल्यांचा उत्पादक देश भारत आहे. कित्येक मोठमोठ्या कंपन्यांचे CEO भारतीय आहेत. Micro processor, Pentium chip, optic fibre, radio wireless communication तसेच जगातील सर्वात लहान सॅटेलाईट भारताने बनवला आहे. या सर्व गोष्टी त्या देशाची देण आहेत जिथे जात, धर्म, भाषा, बोली वेगवेगळ्या आहेत तरीही सर्वांचा सन्मान केला जातो. जगातील सर्वात जलद सुपरसोनिक मिसाईल ब्रह्मोस आणि न्यूक्लिअर ताकद असलेला भारत देश आहे की ज्याने 1 लाख वर्षाच्या इतिहासात कधीच कुणावर पहिला हल्ला केला नाही. तो इतिहास पहिला हल्ला केला नाही असा तो भारत देश आहे. जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था, जिथे जगातील सर्वात मोठी तरुणाई राहते. सर्वात मोठी लोकशाही, जिथे देव फक्त आकाशात राहत नाहीत तर सीमेवर राहतात, ज्यांना आपण जवान म्हणतो. जे -53 अंश डिग्री सेल्सिअस थंडीत आणि 52 अंश सेल्सिअस गरमीतही सीमेवर तैनात राहून देशाचे रक्षण करतात आणि आपल्या देशासाठी हसत हसत प्राणांचे बलिदान देतात. ते जवान, ते सैनिक आहेत. असा देश जिथे देशाला देश नाही तर माता, भारत माता असे म्हटले जाते. अशा महान देशात आपण राहतो याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्यदक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. जय हिंद, भारत माता की जय.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.